नमस्कार. सध्याची परिस्थिती पाहता माधवराव खूपच अस्वस्थ झालेले असतात. माधवरावांनी आता भूमीला सपोर्ट करण्यासाठी थेट महाजनांच्या घरात प्रवेश केलेला असतो. अचानकपणे आपल्या घरात आलेल्या वडिलांना पाहून भूमी लगेचच बोलू लागते, बाबा तुम्ही इथे? त्यावर माधवराव म्हणत असतात, हो बाळा, मला यावं लागलं. त्यावर भूमी म्हणत असते, सगळं ठीक आहे ना घरी? त्यावर माधवराव म्हणत असतात, हो घरी सगळं ठीक आहे, पण इथे काहीच ठीक नाहीये ना, तर ते सगळं ठीक करण्यासाठी मला यावं लागलंय. आता मात्र नेमकं माधवरावांना काय म्हणायचं असतं हे एक्झॅक्टपणे भूमीच्या लक्षात आलेलं नसतं. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता आकाश, रागिणी आणि घरातले इतर सगळे आलेले असतात. रागिणी मनातल्या मनात बोलते, हा म्हातारा इथं कशाला आलाय? आणि अशातच आकाश पुढे जातो आणि म्हणत असतो, बाबा बाबा या ना, तुम्ही कसं येणं केलं? आणि अशातच माधवराव म्हणत असतात, आकाशराव मला तुम्ही इथे यायला भाग पाडले. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, बाबा काय झालंय, नेमकं काही बोलायचंय का तुम्हाला? त्यावर मात्र माधवरावांना काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे हे आता आकाशच्या लक्षात आलेलं असतं. आकाश म्हणत असतो, बाबा एक काम करा, तुम्ही आधी चहा पाणी घ्या, मग आपण मस्तपैकी माझ्या बेडरूम मध्ये बसून बोलूया. हे वाक्य ऐकल्यावर मात्र माधवराव गप्प बसतात. लगेचच रागिणी मनातल्या मनात बोलत असते, नक्की याच्या मनात काहीतरी सुरू आहे, हा काहीतरी गडबड घोटाळा करायला तर आला नाहीये ना? आणि अशातच आता रागिणीला नाईलाजास्तव आपल्या बेडरूम मध्ये जावं लागतं. त्यानंतर आपण पाहतोय आकाशने आपल्या सासऱ्यांना चहा पाणी दिलेला असतो आणि थेट आपल्या बेडरूम मध्ये नेलेलं असतं. तिथे गेल्यावर माधवराव म्हणत असतात, आकाशराव मला तुमच्याकडनं हे अपेक्षित नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, बाबा नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला आणि कशाबद्दल? त्यावर माधवराव म्हणत असतात, काय ना आकाशराव, तुम्ही या घरात राहताय, तुमच्या आत्याला तुम्ही अजूनही ओळखू शकला नाहीयेत, याचं खूप दुःख होतंय मला. त्यावर माधवरावांचं बोलणं ऐकून आकाश म्हणत असतो, बाबा आता तुम्हीही भूमीसारखं बोलायला लागलात. त्यावर माधवराव म्हणत असतात, तेच तर दुर्दैव आहे, मी फक्त बोलतोय, अजूनही मी वेगळं काही केलेलं नाहीये. आकाशराव का समजत नाहीये तुम्हाला? अहो तुमच्या ह्या घरातली जी बाई आहे ना, ती नुसती बाई नाहीये, तर ती राक्षसीण आहे. तिने अनेक लोकांना जीवानिशी मारलंय. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्ही तिला ओळखा, वेळ दौडू नका. उद्या असं नको व्हायला की वेळ निघून गेली. त्यावर आकाश म्हणत असतो, बाबा म्हणजे तुम्हालाही असं म्हणायचंय का रागिणी पटवर्धन खुनी आहे? त्यावर माधवराव म्हणत असतात, 100%, कारण माझी मुलगी भूमी कधीच चुकीचं काही बोलू शकत नाही. एकदा दोनदा, अरे अनेकदा ती तेच म्हणते. याचा अर्थ काय? ही रागिणी पटवर्धन प्रत्येक वेळी तिला काही ना काही चॅलेंज देते.
अहो आकाशराव, प्लीज, मी तुमच्या समोर हात जोडतो. आता मात्र आकाश म्हणत असतो, बाबा प्लीज हात जोडू नका. आता मात्र या दोघांचं आतमध्ये बोलणं सुरू आहे. हे सगळं ऐकण्यासाठी आणि आपल्याला कळण्यासाठी रागिणीने तिथे पौर्णिमाला पाठवलेलं असतं. पौर्णिमा दरवाजाच्या बाहेर कान लावून नेमकं आतमध्ये काय बोलणं सुरू आहे याचा अंदाज घेत असते. त्याच वेळेला किचन मधून बाहेर पडलेली भूमी आता थेट आपल्या बेडरूमच्या दिशेने जाताना तिने पौर्णिमाला पाहिलेलं असतं आणि रंगे हात तिला पकडलेलं असतं. तिथल्या तिथे भूमीने आता पौर्णिमाला सणसणीत अशी थोबाडीत लगावलेली असते. अचानकपणे आपल्या थोबाडीत पडल्यामुळे पौर्णिमा लगेचच बोलू लागते, काय करतेस भूमिताई तू? आणि अशातच आकाशला आतपर्यंत आवाज जातो. आकाश लगेचच बाहेर येतो, म्हणतो, काय ग भूमी, काय झालं? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश, तू आणि बाबा आतमध्ये काही बोलत असताना ही बया इथे तुमच्या दोघांमध्ये काय संवाद होतोय हा ऐकण्याचा प्रयत्न करत होती. त्यावर लगेचच आता आतून माधवराव बाहेर येतात. ते म्हणत असतात, पाहिलं आकाशराव, म्हणजे ही पौर्णिमा त्या रागिणीच्या टीमशी निगडीत आहे. ही लगेचच तिला जाऊन सांगणार की आपल्या दोघात काय बोलणं झालंय. असंच तुमचं आणि भूमीचं बोलणं ही ऐकत असावी. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, बाबा उगाचच काही काय बोलताय तुम्ही? तुमच्या स्वतःच्या पोटच्या पोरीला तुम्ही अडकवताय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? त्यावर माधवराव म्हणत असतात, मला माहिती आहे तू किती चांगली आहेस आणि किती निगरगट्ट, त्यामुळे तू मध्ये काही बोलूच नको. आणि तेवढ्यात आता भूमीने आणखी 2-3 कानाखाली या पौर्णिमाच्या थोबाडीत लगावलेले असतात. लगेचच पौर्णिमा कोपऱ्यात जाऊन पडते. तेवढ्यात आपण पाहतोय आता माधवराव म्हणत असतात, आकाशराव मी जे काही सांगितलंय त्याचा विचार करा, वेळ दौडू नका. आणि लगेचच माधवराव घरातून बाहेर पडत असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय तिथे आलेली मानसी म्हणत असते, बाबा थांबा ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाश म्हणत असतो, मानसी कशाबद्दल? आणि अशातच आता मानसी म्हणत असते, आकाश जिजू, मला रागिणी पटवर्धन बद्दल बाबांना काही सांगायचं आहे, कारण तुम्ही तर तिच्या विरोधात काही ऐकूनच घेत नाही. त्यावर आकाश म्हणत असतो, थांब, मलाही सांग, मला सुद्धा कळलं पाहिजे. आणि मग मानसीने आकाश आणि थेट माधवरावांना सगळं काही सांगितलेलं असतं. ते अशा प्रकारे असतं की रागिणी पटवर्धन प्रत्येक वेळी आकाशला किंवा भूमीला मारण्याचा प्लॅनच करत असते. हे वाक्य ऐकल्यावर आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. आकाश म्हणत असतो, मानसी खरंच खरं आहे? त्यावर मानसी म्हणत असते, हो जिजू खरं आहे, पण तुम्हाला हे पटतच नाही ना. आणि अशातच आता माधवराव, मानसी आणि थेट भूमीही अनेक वेळा हेच सांगते. त्यामुळे आता आकाशला या तिघांच्या बोलण्याचा विचार हा करावाच लागतो. आणि त्यातच त्यात काय, ही पौर्णिमा नेमकं काय ऐकतोय याचा विचार आकाश करत असतो. इकडे आपण पाहतोय आता रागिणीला कळालेलं असतं की या पौर्णिमाला रंगेहात पकडल्यामुळे तिला थोबडवलेलं आहे. त्यावर लगेचच आता भूमी थेट रागिणीला बोलत असते, काय मग आत्या, काय चाललंय तुमचं? प्रत्येक वेळी तोंडघशी पडण्याचा विक्रम करणार आहात का तुम्ही? अहो कशाला कशाला दुसऱ्याच्या वाटेला जाता? एक दिवस असा खड्ड्यात पाय जाऊन पडाल ना, तुम्हाला हात द्यायला सुद्धा कोणी नसणार नाहीये. त्यामुळे उगाचच कोणाच्या वाटेला जाणं सोडून द्या. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणी म्हणत असते, गप्प बस तू, मला अक्कल शिकवू नको, मी रागिणी पटवर्धन आहे. एकदा का माझ्या मनात आलं ना तर मला हवं तेच करणार मी. त्यानंतर तुला किती मारायचे तेवढा उड्या मार. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, हो का, अजूनही तुम्हाला हेच वाटतंय का प्रत्येक वेळेला तुम्ही गुन्हा कराल आणि सपशेल त्यातून सुटाल? त्यावर रागिणी पटवर्धन म्हणते, हो, कारण समजा मी गुन्हा जरी केला आणि त्यात मी पुरावे जरी सोडले ना तरी ते पुरावे नष्ट करण्यासाठी माझ्याकडे माणसं आहेत. भर भर हॉस्पिटलमधून मी व्यंकट सारख्या माणसाला पाठवून पुरावे नष्ट करू शकते. काय होऊन बसलीस तू? असं सगळं आता रागिणी बोलत असते. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय भूमी आता रागिणीला उचकवत असते आणि हे सगळं बोलणं कोपऱ्यात उभा राहून आकाश ऐकत असतो. रागिणीला याचं भानही नसतं की आपण जे काही बोलतोय ते स्वतः आकाश त्याच्या कानाने ऐकतोय. लगेचच आता भूमी म्हणत असते, काय मग रागिणी पटवर्धन, एक विचारू का तुम्हाला? त्यावर रागिणी म्हणते, विचार ग विचार, दिली तुला मुभा. आणि लगेचच आता पौर्णिमा, लगेचच आता भूमी रागिणीला विचारत असते, मला सांगा तुम्ही आज ज्याप्रमाणे माझ्याशी वागताय, समजा उद्या जर तुमच्या त्या आकाशला सगळं काही कळलं तर मला सांगा काय होईल? तो आकाश तुम्हाला जिवंत ठेवेल का? तुम्ही कोणत्या चेहऱ्याने त्या समोर जाल? त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, काय ग भूमी तू वेडी ग वेडी, अगं असं का विचार करतेस तू? आकाश समोर सगळं प्रकरण जाईल, पण समजा आकाश समोर हे प्रकरण गेलं ना तर मात्र नाईलाज असतं, नाईलाज असतं मला त्या आकाशला कायमचं या जगातून पाठवावं लागेल. कुठे माहितीये का? वर ढगात ढगात.
आता हे सगळं वाक्य ऐकल्यानंतर आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश स्वतःशी बोलत असतो, म्हणजे ही आत्या जिला मी मनापासून आई अशी हाक मारतो ती ती मला मारायलाही कमी करणार नाही. याचा अर्थ भूमी, बाबा, मानसी जे काही मला आतापर्यंत सांगत आहेत ते अगदी खरं आहे. या बाईचं रूपच वेगळं आहे, दिसायचं आणि दाखवायचं. आणि अशातच आता आकाशने ते सगळं आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं, याचा थांगपत्ताही रागिणीला नसतो. आणि अशातच आता कोपऱ्यात असलेल्या आकाशला भूमी इशाऱ्याने म्हणत असते, काय आकाश, आलं ना, आलं ना सत्य समोर तुझ्या? त्यावर आकाशने आता भूमीला थंब दाखवलेला असतो आणि लगेचच भूमीला कळून चुकतं की आपलं इथलं काम झालं आहे. लगेचच आता भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन दिवस मोजायला घे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी पटवर्धन हसू लागते आणि ती म्हणत असते, अगं भूमी, हे मी तुला म्हटलं पाहिजे दिवस मोजायला घे, कारण केव्हाही माझं डोकं फिरू शकतं आणि त्या क्षणापासून तुझे दिवस तुला मोजायला लागतील, कारण मी कधीही ट्रिगर दाबला तर गोळी सुटेल आणि गोळी सुटली तर तू फुटली. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच भूमी म्हणत असते, नाही रागिणी पटवर्धन, मी माझे नाही तर तुझे दिवस मोजायला घे असं म्हणते, कारण आता सगळं काही सत्य सगळ्यांसमोर येणार आहे आणि तुझा चायमचा चायमचा पर्दाफाश होणार आहे. त्यावर रागिणी पटवर्धन येड्यासारखं हसत असते. ती म्हणत असते, भूमी, जे शक्यच नाहीये त्याचा विचार का करतेस तू? आणि एकच गोष्ट लक्षात ठेव, या रागिणी पटवर्धनच्या नादी लागायचा विचार देखील मनात आणायचा नाही, कारण मी रागिणी विश्वराम पटवर्धन आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता तरी आकाशने साण होऊन थेट रागिणी पटवर्धनला तिचा योग्य तो मार्ग दाखवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.